नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये मी तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा ऋषिकेश खूपच भडकलेला असतो. ऋषिकेश सारंगच्या ऑफिसमध्ये येतो आणि सारंगला बोलतो की काय रे, माझी मुलगी प्रेमाने तिच्या आजीला भेटायला तिच्या हक्काच्या घरी आली होती, मग तुम्हाला तिला घराबाहेर काढण्याचा काय अधिकार होता, काय संबंध होता? असं पण आता इकडे ऋषिकेश या सारंगवर खूपच भडकत बोलत असतो. जवळ ही ऐश्वर्या सुद्धा उभी असते. त्याच वेळेस आता ऋषिकेश या सारंगला बोलतो की तुला माहित आहे का आता मी काय करणार आहे? अरे ज्याने माझ्या मुलीला बाहेर काढलं ना, ज्याने माझ्या मुलीला नख लावलं ना, त्याचं मी आता थोबाड फोडणार आहे. असं म्हणत ऋषिकेश लगेच एक सनकन ह्या सारंगच्या कानाखाली देतो. हे बघून सर्व स्टाफ तर आपल्या तोंडालाच हात लावतात, परंतु इकडे ऐश्वर्या सुद्धा खूप घाबरलेली असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी ही सयाजीरावांसमोर उभी असते. बाजार समितीचे सुद्धा खूप लोक तिथे उभे असतात. त्याच वेळेस आता इकडे आपल्या जानकीच्या पाठीमागे सुद्धा खूप काही तिच्या मैत्रिणी उभे असतात. तर आता जानकी सयाजीरावांना सांगते की मी तुमचं चॅलेंज ॲक्सेप्टेड केलेलं आहे, लक्षात आहेस का? ही जानकी ऋषिकेश रणदिवे शेत सुद्धा नांगरून तुम्हाला दाखवणार आहे, असं पण आता इकडे ही जानकी या सयाजीरावांना बोलते. त्याच वेळेस आता जवळ असणाऱ्या वहिनी समोर येतात आणि सयाजीरावांना बोलतात की बघा बघा आमच्या जानकी वहिनी किती हिंमतवान आहेत, दिसायला फक्त नाजूक दिसतात, आता बघा त्या कसं करणार आहेत ते. असं पण आता इकडे ह्या सर्व बायका या सयाजीरावांना सांगत असतात आणि बोलतात की बघा जा आता तुम्ही इथून, आता आम्ही सर्व बायका मिळून एक साथ देऊन हे शेत आम्ही तुम्हाला नांगरूनच दाखवणार आहेत. असे पण सर्व बायका एकमेकींच्या हातात हात देऊन सयाजीरावांसमोर अगदी एकजुटीने बोलत असतात. त्यावर सयाजीराव खूप मोठमोठ्याने हसू लागतो. तर सर्व बायका सयाजीरावांकडे बघतात आणि सयाजीराव जानकीला बोलतात की तू तू शेती करणार आहेस का? अगं शेती आहे का तुझ्याकडे? काय करणार तू? शेती नाही करणार, असं पण आता इकडे हा सयाजीराव या जानकीला बोलतो. नंतर सयाजीराव बोलतो की अगं शेती नांगरणीसाठी जेवढं काही साहित्य लागतं, बैल नांगर, तुझ्याकडे काय आहे? काहीच नाही. कोण देणार आहे तुला ह्या वस्तू? तेवढ्यात आता पाठीमागून मी देणार असा मोठ्याने आवाज येतो. सर्वजण वळून बघतात तर आपला सौमित्र तिथे हजर झालेला असतो. सौमित्राकडे सर्वजण बघू लागतात. आता सौमित्र हा सयाजीरावांसमोर येऊन उभा राहतो. त्यानंतर आता इकडे हा सयाजीराव या सौमित्राला बोलतो की तू कशाला आलास इथे, तुझा काय संबंध, तू तर वकील आहेस ना. तर सौमित्र बोलतो की वकील आहे आणि संबंध आहे म्हणूनच आज इथे आलो आहे, लक्षात ठेवा. हे शेत जे आहे ना ते माझ्या नावावर आहे, समजलंस का? नानांचं मृत्यूपत्र जे आहे ते तुमच्या लाडक्या मुलीने तर तुम्हाला ते दाखवलंच असेल. ज्यावेळेस शेती मला मिळाली होती ना त्यावेळेस सर्वजण माझी मस्करी करायचे की हा शेती करणार नाहीच आहे, हा तर वकील आहे. परंतु बघ वहिनी, आता ती शेती कशी कामी आली ती, असं पण सौमित्र या जानकी वहिनींना सांगतो.
पुढे हे असं घडायचं होतं, त्यामुळे देवालाच ती काळजी होती. त्यामुळे तुझ्या पाठीशी हा तुझा सौमित्रासारखा भाऊ तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभा राहावा त्यासाठी बघ मला शेती देण्यात गेली, असं पण सौमित्र या जानकीला सांगू लागतो. तर सयाजीरावाला हा सौमित्र बोलतो की शेती ही माझी आहे, ती कुणी नांगरायची हा माझा अधिकार आहे, कळलं का? असं पण आता इकडे हा सौमित्र या सयाजीरावांना सांगतो. त्यानंतर जानकी सुद्धा आता या सयाजीरावांना बोलते की आता ही हरण्याची सुद्धा सवय लावून घ्या तुम्ही सयाजीराव, बघा तुम्ही आता कुणाचे दिवस येतात ते, असं पण जानकी या सयाजीरावांना शब्द देते. तर सयाजीराव बोलतो की बरं बरं ठीक आहे, मी बघून घेईन. त्यानंतर सयाजीराव ह्या सौमित्राला लगेच रागाने बघत राहतो. त्यानंतर आता इकडे ऑफिसमध्ये हा ऋषिकेश इतका काही भडकलेला असतो, तर ऐश्वर्या त्या ऋषिकेशला बोलते की तुम्ही सारंगला का मारलं? तर आता इकडे ऋषिकेश ऐश्वर्याकडे बघतो आणि तिकडे जाऊ लागतो. तर ऐश्वर्या बोलते की तेथेच थांबा. तर ही ऐश्वर्या आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर ऋषिकेश बोलतो की खरं तर मला तुझ्याच थोबाडीमध्ये मारायची होती, तू एक बाई आहेस तू, कारण बाईवर हात उचलणं हे माझे संस्कार नाही येत, नाहीतर तुझी नाही तुला तुझी जागा दाखवली असती तर बघ नावाचा ऋषिकेश नाही. अगं तू नीच म्हणायच्या योग्यतेची सुद्धा नाहीये, असं पण आता हा भडकलेला ऋषिकेश ऐश्वर्याला बोलत असतो. नाना तुला घरात घ्यायला सुद्धा तयार नव्हते, परंतु जानकीने तुला घरात घेतलं आणि हे तू रूप दाखवलं का तुझं, असं पण आता इकडे हा ऋषिकेश या ऐश्वर्याला बोलतो. ऋषिकेश हा या सारंगला आणि ऐश्वर्याला बोलतो की इथून पुढे फक्त माझ्या जानकीला आणि ववीला हातच तर लावून बघा, नाही मी एकेकाला तोडून टाकलं तर नावाचा हा ऋषिकेश नाही, असं पण आता इकडे हा ऋषिकेश या सारंगला आणि या ऐश्वर्याला बोलत असतो. आणि त्याच वेळेस सारंग व ऐश्वर्या खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. इथून पुढे माझ्या बायकोच्या व मुलीच्या डोळ्यामध्ये एक थेंब जरी आला ना तरी मी कुणाची गय करणार नाही, समजलंस का? असं पण आता ऋषिकेश या सारंगला चांगलंच धमकावतो. ऐश्वर्या तर अगदी भामट्या नजरेने या सर्वांकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश हा त्या ऑफिसच्या बाहेर जेव्हा जातो तेव्हा सर्व स्टाफ या ऋषिकेशकडेच बघत राहतात, कारण ह्या सारंगची अवस्था खूपच ऋषिकेशनी वाईट केलेली असते. सारंग खूप रडत बसलेला असतो. त्याच वेळेस आता इकडे सौमित्र ह्या जानकी वहिनींना आपल्या गाडीजवळ घेऊन येतो. तर जानकी वहिनी सौमित्र समोर हात जोडते आणि बोलते की खरंच सौमित्र भाऊजी, आज तुम्ही जर आले नसते तरी इथे काय बोलले असते मी, तुमच्यामुळे मला खरोखर शेती मिळाली. आता बघा तुम्ही, नाही मी ती शेती नांगरून दाखवली तर नावाची जानकी नाही, असे पण आता इकडे ही जानकी आपल्या सौमित्राला सांगते. त्यानंतर इकडे जानकी बोलते की खरोखर सौमित्र भाऊजी तुमचे आभार कसे मानू, किती चांगले आहेत तुम्ही. त्यानंतर सौमित्र वहिनींना सांगतो की वहिनी, मी तुम्हाला काय सांगायला आलो माहीत आहे का? आईंना चांगलाच फरक जाणवतो, आईंमध्ये खूप बदल झालाय, हे सांगण्यासाठी आज मी इथे आलोय, असं पण सौमित्र या जानकीला सांगतो. वहिनी, तू जेव्हापासून घर सोडलं ना तेव्हापासून घरातील वातावरण पूर्णपणे चेंज झालंय, घराला घर पण राहिलेलं नाही अजिबात, कुणी कुणाशी बोलत नाहीये.
आई ही मनातलं बोलून दाखवत नाहीये, परंतु तिला कुठेतरी रिअलाईज होतंय की ती चुकली आहे म्हणून. ऐश्वर्याचं ऐकून तिने हे चुकीचं पाऊल उचललेलं आहे हे आईला वेळोवेळी जाणवतंयच वहिनी, असं पण सौमित्र या जानकीला सांगतो. ज्यावेळेस वहिनी भरलेल्या घरामध्ये कुणीतरी रडत असतं ना, त्यावेळेस त्या माणसाच्या डोळ्यातील अश्रू पुसायला जर माणूस कुणी राहिलं नसेल तर त्या माणसाला काय वाईट वाटत असेल ग, असं पण इकडे आता सौमित्र या वहिनींना सांगतो. तर जानकी लगेच या सौमित्राकडे बघते आणि आईला आता त्याची जाणीव कुठेतरी व्हायला लागलेली आहे, कारण जेव्हा ओवीला घराबाहेर काढलं हे ह्या आईंना कळलं तेव्हापासून आई ही ऐश्वर्यावर खूपच भडकली आहे, असं पण इकडे सौमित्र या जानकीला सांगतो. तर जानकीला थोडंसं बरं वाटत असतं. सौमित्र बोलतो की वहिनी, दादा, तू आणि ओवी तुम्ही तिघेजण आपल्या पुन्हा घरी राहण्यासाठी या, एवढंच मला तुम्हाला सांगणं आहे. सौमित्र बोलतो की वहिनी आत्ताच चला. तर जानकी बोलते की नाही नाही सौमित्र, अजून मनातल्या गाठी तशाच आहेत, नाही येता येणार लगेचच्या लगेच. एकदा सर्व काही व्यवस्थित झालं ना मग बघा सौमित्र भाऊजी, आम्ही नाही वाचत गाजत घरात आलो तर नावाची जानकी ऋषिकेश नाही. त्या ऐश्वर्याने सर्वांचं मन विस्कटून टाकलं आहे ना, तिने पूर्णपणे चांगल्या घराचं वाटोळं करून टाकलं आहे, अशुद्ध करून ठेवलं आहे. तिची अवस्था बघा मी कशी करते ते. नाही तिला नाक घासून माफी मागायला लावली तर नावाची जानकी नाही ही, असं पण ही जानकी सौमित्राला सांगते. हे शेत नांगरून उद्याचं चॅलेंज मला पूर्ण करायचं आहे, एवढंच माझ्या डोळ्यासमोर हे आहे, असं पण आता इकडे जानकी सौमित्राला सांगते. तर सौमित्र बोलतो की वहिनी तू नक्कीच ते शेत नांगरून सयाजीरावाचं चॅलेंज पूर्ण करशील, बघ तू माझा शब्द खरा होतो की नाही, असं पण सौमित्र जानकीला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या आणि सारंग दोघे ऑफिसमध्ये बसलेले असतात. तर आता ही ऐश्वर्या या सारंगला पिण्यासाठी पाणी देते आणि बोलते की अहो पाणी घ्या, आणि ड्रायव्हरला लगेच कॉल करते आणि बोलते की मेन गेट जवळ या, आपल्याला लगेच निघायचं आहे. त्यावेळेस आता इकडे ऐश्वर्या फोन ठेवते. सारंग विचारतो की कोणाला कॉल केला ऐश्वर्या, तर ऐश्वर्या बोलते की आपल्याला पोलीस कंप्लेंट करायची आहे त्या ऋषिकेशवर, कारण त्याने ऑफिशियली इथे येऊन आपल्याला धमकी दिली आणि खूप काही इथे जी काही मारहाण केली त्याबद्दल आपल्याला पोलीस कंप्लेंट करायची त्या ऋषिकेशवर, असं पण ही ऐश्वर्या या सारंगला सांगते. नाही त्यांना मी जेलची हवा खायला लावली तर नावाची ही ऐश्वर्या नाही, असे पण ऐश्वर्या ही आता सारंगला सांगते. त्यानंतर आता इकडे सारंग या ऐश्वर्याला बोलतो की अहो ऐश्वर्या, तुम्ही त्या चिमुरड्या ओवीला का घराबाहेर काढलं? तुम्ही जर तिला घराबाहेर काढलं नसतं तर काहीच होत नव्हतं ना. तुम्ही तिला घराबाहेर काढलं मग तुम्हाला शिक्षा देणार कोण, असं सारंग या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या बोलते की अहो तुम्हाला समजतंच का, त्या ऋषीने तुमच्यावर हात उचलला. तुम्ही जर आज ओवीशी असं वागलं नसतात ना तर आज दादाने माझ्यावर हात उचललाच नसता. दादाच्या जागी जर मी असतो आणि त्याच्या मुलीला जर असं घराबाहेर काढलं असतं तर मी सुद्धा हेच केलं असतं जे दादानी करून दाखवलं ते, असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. आता इकडे ऐश्वर्या तर डोक्यालाच हात लावते. इकडे सारंग बोलतो की दादा जे काही वागला त्याचं ते मुद्दा बरोबरच आहे.
त्यानंतर इकडे ऐश्वर्या बोलते की जरी पण त्यांचा मुद्दा बरोबर असला ना तरी त्यांची पद्धत चुकली. त्यांना तुम्हाला जा विचारायचा होता, त्यांनी घरी यायचं होतं. इथे ऑफिसमध्ये येऊन काय तमाशा करायची गरज होती त्यांना, असं पण ऐश्वर्या सारंगला सांगते. अख्ख्या स्टाफ समोर त्यांनी तुमच्या कानाखाली मारली, याचं नाही वाटत का तुम्हाला काही? कारण त्यांना स्वतःची किंमत, तुमची लायकी दाखवायची होती सर्व स्टाफला. एवढं फक्त त्यांच्या मनात होतं आणि तेच त्यांनी केलं, असं पण ऐश्वर्या ही सारंगला सांगते. सर्व स्टाफ समोर त्यांनी तुमच्या थोबाडीत मारली सारंग, मला खूप वाईट वाटतं हो, असं पण ही ऐश्वर्या या सारंगला सांगते. आणि वरून तुम्ही त्यांचीच बाजू घेता. अहो सारंग, हा तुमचा जो काही साधा भोळा स्वभाव आहे ना तो चेंज करून टाका तुम्ही. तुम्ही मला बघितलं ना त्यांनी कसं धमकावलं ते ऐकलं ना तुम्ही? त्यांनी जर तुम्ही नसताने मला मारलं असतं तर काय करायचं होतं? इथून पुढे मी तुमचं ऐकणार नाही सारंग, असं पण आता इकडे ऐश्वर्या सारंगला सांगते. मी त्यांना शिक्षा दिल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. माझ्या नवऱ्याच्या अंगाला हात लावला ना त्यांनी, सोडणार नाही मी असं तसं त्यांना, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या खूप नाटके करत बोलू लागते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या सारंगला बोलते की अहो पूर्ण स्टाफ समोर जर त्यांनी तुमच्या थोबाडीत मारली, हे गोष्टी पटतात का तुम्हाला? तर सारंग नाही असं बोलतो. त्यानंतर आता इकडे सारंग खुर्चीवरती डोक्याला हात जाऊन लावून बसतो. इकडे आता ही ऐश्वर्या बोलते की बरं झालं याच्या चांगली थोबाडीत मारली या डिटेक्टिव्ह पीचच्या. ऋषिकेशने जो काही हा तमाशा केला आहे ना त्याचा वापर मी नक्कीच करणार आहे. ही ऐश्वर्या आता आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऋषिकेश आता घरी येतो. ऋषिकेश सर्व घडलेला प्रकार जानकीला सांगतो. जानकी बोलते की तुम्हाला सारंगवर हात उचलण्याची काय गरज होती? आता इकडे हा ऋषिकेश बोलतो की मी जे काही केलं ते बरोबर केलं. तर आता ओवी सुद्धा जवळच असते. ओवी रडत असते. इकडे जानकी ओवीला गप्प बसवते. त्यानंतर ओवी आपल्या आईला बोलते की आई सॉरी बरं का, मी चुकून बाबांना सांगितलं. तर आता इकडे ही ओवी आपल्या बाबांजवळ येते आणि ऋषीला बोलते की बाबा इथून पुढे मी कधीच जाणार नाही त्या घरी, असे म्हणत ही ओवी आपल्या बाबांना घट्ट मिठी मारते. त्यानंतर आता इकडे ओवी रडत असते. तर ऋषिकेश बोलतो की बघ जानकी, अगं माझ्या ओवीला किती रडावं लागतं त्या ऐश्वर्यामुळे. तर आता इकडे जानकी बोलते की जाऊ द्या. ऋषिकेश खूपच आरडाओरडा करू लागतो आणि जानकीला बोलतो की सांग तो सारंग माझा कोण होता तो? अगं तो सारंग जर माझा कोणी असताना तर तो कुस्तीच्या आराखड्यात येऊन म्हणाला असता की जिंकून जिंकून जिंकणार कोण, तर माझा ऋषिकेश दादा जिंकून दाखवणार, असं आता इकडे हा ऋषिकेश या आपल्या जानकीला सांगत असतो. अगं ओवी किती लाडकी होती त्याची. ओवी ही एकमेकांमध्ये रमून जायची, दोघे एकमेकांमध्ये किती मस्त राहायचे, खेळायचे. त्यानंतर आता इकडे हा ऋषिकेश बोलतो की मला सांग जानकी, तू ओवीला तिकडे घेऊन कशासाठी गेली होती? तर जानकी बोलते की मी फक्त तिच्या आजीला भेटण्यासाठी घेऊन गेले होते. ऋषिकेश बोलतो की कोण कुठली आजी? अगं कुणी आजी असतं ना तर घराबाहेर नातीला काढलं नसतं असं. अगं कुठलीच आजी इतकं नीच वागू शकत नाही, ती कुठे आजी का? ती आजीच नाही असं पण ऋषिकेश आता जानकी समोर बोलत असतो. तर आता इकडे जानकी बोलते की बाद झालं ऋषिकेश, इतकं कुठे बोलतात का? ओवी समोर असं असं बोलाव का तुम्ही? अहो असं नका बोलू ओवी समोर. तिथे ऐश्वर्या ती राजकारण करते, सर्वांचं मन हे करते, ते आपल्या मुलीसमोर असं संस्कार नाही बोलायचं आपण, असं पण आता इकडे जानकी ही आता ऋषिकेशला सांगत असते. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा सारंग आणि ऐश्वर्या घरी येतात. आता घरी आल्यानंतर सारंगचा चेहरा तर खूपच पडलेला असतो आणि सारंग रडत असतो. तर सुमित्रा विचारते की काय झालं सारंग? तर ऐश्वर्या बोलते की अहो तुमच्या त्या लाडक्या ऋषिकेश दादाने सर्व स्टाफच्या समोर ऑफिसमध्ये येऊन सारंगच्या कानाखाली जोरात मारली. असं जेव्हा ही ऐश्वर्या खूप ओरडतच या सुमित्राला सांगते तेव्हा सुमित्रा बोलते की काय काय बोलतेस ऐश्वर्या तू हे? तर आता सारंग सुद्धा रडत आपल्या आईकडे बघत राहतो. सुमित्राला सुद्धा धक्का बसलेला असतो. ऐश्वर्या बोलते की आई मी जे बोलते ते अगदी बरोबर बोलते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश जानकीला सांगतो की हा ऋषिकेश जे काही बोलतो ना ते करूनच दाखवतो. तू हे काही जे सयाजीरावांना चॅलेंज केलं आहे ना मी शेत नांगरणार, त्या सुमित्राच्या शेतामध्ये मी येणार नाहीये, ते चॅलेंज तुलाच एकटीला पूर्ण करावं लागणार आहे असं पण आता इकडे हा ऋषिकेश या जानकीला बोलतो. तर जानकीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो आता जानकी ही या सयाजीरावांना जो काही शब्द दिलेला आहे ते चॅलेंज कसं पूर्ण करणार? सुमित्राच्या या शेतीमध्ये जानकी आता नांगर घेऊन शेती नांगरणार का? हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.